मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान सोमवारी सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. कसारा स्टेशनहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमधून तब्बल 8 प्रवासी खाली पडले. त्यापैकी 6 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व प्रवासी ट्रेनच्या दरवाजावर बसले होते आणि तेथूनच ते खाली पडले. काही प्रवासी गंभीर जखमी असून त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेचे काही थरकाप उडवणारे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये प्रवासी ट्रेनमधून खाली पडताना आणि काही जणांना रुळावरून उचलून घेताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसातील हा सर्वात मोठा रेल्वे अपघात मानला जातोय. या घटनेमुळे मुंबई आणि ठाणे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पण नेमकं हे घडलं तरी कसं? हे प्रवासी खाली पडलेच कसे आणि या अपघातामागचं खरं कारण काय, हे आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण बघूया हा नेमका अपघात घडला कसा. सोमवारी सकाळी साधारणतः 9 वाजण्याच्या सुमारास दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जात होत्या. एक लोकल कसारा स्टेशनच्या दिशेने होती, तर दुसरी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे म्हणजेच CSTकडे जात होती. सोमवार सकाळची वेळ असल्यामुळे दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. CSTकडे जाणाऱ्या लोकलमध्ये अनेक प्रवासी दरवाजाजवळ लटकून प्रवास करत होते. काही प्रवासी तर थेट रेल्वेच्या फुटबोर्डवर उभे राहून प्रवास करत होते, असं सांगण्यात आलं आहे. दरम्यान मुंब्रा स्थानकाजवळ या दोन्ही ट्रेन एकमेकांना क्रॉस करत होत्या. क्रॉसिंगच्या वेळी दोन्ही लोकलमधील अंतरसुद्धा खूपच कमी होतं. त्यामुळे गाड्यांमध्ये लटकलेल्या प्रवाशांच्या पिशव्या एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्यामुळेच प्रवाशांचा एकमेकांना धक्का बसला. या गडबडीमध्ये 8 प्रवासी दोन्ही लोकलमधून थेट ट्रॅकवरती पडले. यात 7 पुरुष आणि एक महिला होती, अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. दुर्दैवाने यापैकी 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेनंतर मुंब्रा रेल्वे सुरक्षा दल आणि लोहमार्ग पोलीस घटनास्थळी तातडीने पोहोचले. रेल्वे प्रशासनाकडूनही त्वरित रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या. जखमी प्रवाशांना उपचारासाठी ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. काही प्रवाशांना कळवा शासकीय रुग्णालयातही हलवण्यात आलं. कळवा रुग्णालयाकडून जखमी प्रवाशांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की एक प्रवासी मरण पावला असून 9 जण गंभीर जखमी आहेत. मात्र काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार ठाण्याचे नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांनी सांगितलं की या अपघातात एकूण 13 पैकी 4 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मृतांच्या आकड्याबाबत सध्या काहीसा गोंधळ निर्माण झाला आहे. लवकरच याबाबत स्पष्ट माहिती मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेवर मध्य रेल्वेचे PRO Swapnil नीला यांनी माध्यमाशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की CST ते कसारा दरम्यान धावणाऱ्या लोकलच्या गार्डकडून ही प्राथमिक माहिती देण्यात आली आहे. या अपघातानंतर रेल्वे बोर्डाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता नव्या येणाऱ्या सर्व लोकल ट्रेनमध्ये ऑटोमॅटिक डोअर क्लोजिंग सिस्टीम असेल. यामध्ये 238 AC local गाड्यांमध्ये ही सुविधा आधीच बसवण्यात आली आहे. तसंच जुन्या नॉन AC local गाड्यांमध्येही दरवाजा आपोआपच बंद होण्यासाठी रेट्रोफिटमेंटद्वारे ही सिस्टीम बसवण्याचा प्रयत्न ICFकडून करण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वे PRO Swapnil नीला यांनी दिली.
याशिवाय लोकलमधील वाढती गर्दी नियंत्रित करण्यासाठीही मध्य रेल्वेकडून उपाययोजना सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. मध्य रेल्वेकडून आता कल्याणपासून कसारा आणि कल्याणपासून कर्जतपर्यंत तिसरी आणि चौथी लाईन टाकण्याचं प्लॅनिंग सुरू आहे. याशिवाय दादर दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत पाचवी आणि सहावी लाईनसुद्धा तयार करण्याची योजना आहे. त्यातील काम कुर्ला स्थानकापर्यंत पूर्ण झालं असून पुढील टप्प्याचं काम सुरू करण्यासाठी जमीन अधिग्रहण प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. त्यासोबत 15 डब्यांच्या लोकल गाड्या सुरू करण्याचा प्रयत्न देखील रेल्वे प्रशासनाकडून केला जात आहे. इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करून लोकलच्या फेऱ्यांची संख्या वाढवण्याचाही मध्य रेल्वेचा प्रयत्न आहे, अशी माहिती PRO Swapnil Nela यांनी दिली. यावेळी त्यांनी या अपघाताचं संभाव्य कारणही स्पष्ट केलं. दोन लोकल ट्रेनमधील ट्रॅकचं अंतर साधारणतः 1.5 ते 2 मीटर इतकं असतं. जरी हे अंतर पुरेसं वाटत असलं तरी या दोन्ही ट्रेन विरुद्ध दिशेने चालत होत्या. अनेक प्रवासी फुटबोर्डवर उभे होते आणि त्यांच्या पाठीवर बॅगा होत्या. या बॅगांची एकमेकांशी धडक झाली आणि त्यामुळेच प्रवाशांचा धक्का बसून अपघात घडल्याची शक्यता नीला यांनी सांगितलं. या अपघातावर काही प्रत्यक्षदर्शींनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. सकाळी साधारणतः 9:30च्या सुमारास ही घटना घडली. आम्ही मुंब्रा स्थानकावरती होतो. त्याचवेळी लोकलमधून प्रवासी एकामागोमाग एक थेट रेल्वे ट्रॅकवर पडत होते. मी आजपर्यंत इतका थरारक अपघात कधीच पाहिला नव्हता, अशी प्रतिक्रिया मुंब्रा स्थानकावरील एका प्रवाशाने दिली आहे. तसंच अपघाताच्या वेळी रेल्वेच्या डब्यांमध्ये खूप गोंधळ होता. काही प्रवाशांमध्ये भांडणही सुरू होतं, अशी माहिती एका जखमी प्रवाशाने दिली. सध्या हा अपघात नेमका कसा घडला याचा सविस्तर तपास रेल्वे पोलीस करत आहेत. दुर्घटनेवर अनेक राजकीय नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की, दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान लोकलमधून खाली पडून झालेल्या अपघातात काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी सर्व मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे. जखमींना तातडीने शिवाजी हॉस्पिटल आणि ठाणे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन समन्वय साधत आहे. जखमींना लवकरात लवकर बरं वाटावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दुर्घटनेची चौकशी रेल्वे विभागाने सुरू केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं, जर भारतीय रेल्वेने सोशल मीडियावरच्या रील्सपेक्षा प्रवाशांच्या सुरक्षेकडे लक्ष दिलं असतं तर आज ही दुर्घटना घडलीच नसती. संपूर्ण सत्य समोर यावं आणि प्रत्येक स्तरावर जबाबदारी निश्चित व्हावी यासाठी या घटनेची सखोल आणि पारदर्शक चौकशी व्हावी. या दुर्घटनेवर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. मध्य रेल्वे मार्गावर कसाऱ्याकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या उपनगरी लोकलमधून पडून प्रवाशांचा झालेला मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेमुळे उपनगरी रेल्वेमध्ये प्रचंड गर्दी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज अधोरेखित झाली आहे. उपनगरीय रेल्वे सेवा अधिक प्रभावी आणि सुरक्षित करण्यासाठी रेल्वे प्रशासन लवकरच ठोस पावलं उचलेल असा विश्वास आहे, असं अजित पवार यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितलं आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोलापूर दौरा देखील तात्काळ रद्द करण्यात आला आहे. दरम्यान या अपघातानंतर मध्य रेल्वेकडून लोकल ट्रेनमध्ये ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टीम लावण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. पण हाच प्रश्न लोकल प्रवाशांकडून विचारला जातोय.
अपघात झाल्यावरच का रेल्वे प्रशासनाला जाग येते? हा पहिलाच अपघात नाही. मुंबईच्या वेस्टर्न हार्बर आणि सेंट्रल रेल्वे मार्गावर अशा अनेक दुर्घटना याआधीही घडल्या आहेत. रेल्वेकडून दरवेळी लोकलच्या फेऱ्या वाढवण्याचं, प्रवाशांनी फुटबोर्डवर उभं राहू नये याचं आवाहन केलं जातं, पण वास्तवात काहीच बदल घडताना दिसून येत नाहीये. आता प्रश्न असा आहे, अपघात घडल्यानंतर का प्रशासनाला जाग येते? आधीच का उपाय केले जात नाहीत? असा थेट सवाल आता प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे.